नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आपल्या शेतकरी मित्राची एका कमेंट होत होती येत होती की बऱ्याच शेतकरी मित्रांची कमेंट होत होती की म्हणजे सोयाबीन काढणीच्या वेळेस यावर्षी पाऊस आहे का? तर त्यावेळेस मी म्हणजेच दोन महिन्यापूर्वी पण अंदाज दिलेला आहे मी सोयाबीन काढणीच्या वेळेस यावर्षी पाऊस आहे का नाही. आणि गेल्या वर्षी पण मी अंदाज दिलेला होता. गेल्या वर्षी अंदाज मी गेल्या वर्षीचा म्हणजे दोन हजार तेवीसचा अंदाज मी त्याच्या म्हणजे ऑ ऑगस्टमध्ये दिलेला होता, म्हणजे दोन, तर तो सुद्धा अंदाज आपला खरा निघालेला. आणि एकूण जर पाहितला आपण तर दोन हजार एकवीस असेल, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या तिन्ही वर्षाचे अंदाज अचूक आलेले आहेत आपले, म्हणजे परतीचा प्रवास मान्सून कधी सुरू करेल तर त्याचे. आणि गेल्या वर्षी पण आपण सांगितलं होतं की मान्सून वेळेतच परतीचा प्रवास सुरू करेल. त्याप्रमाणे गेल्या वर्षी तीस ऑक्टोब सॉरी तीस सप्टेंबर रोजी मराठवाड्यातून मान्सूनने काढता पाय घेतलेला होता. आणि ह्या वर्षी मात्र काय करेल मान्सून, तर यावर्षी पण यंदा मान्सून परतीचा प्रवास हा वेळेतच सुरू करेल. म्हणजेच तर मान्सून ज्यावेळेस मान्सूनचं पाऊस असतो, परतीचा पाऊस जो असतो म्हणजे का एक दिवस किंवा दोन दिवसामध्ये परतीचा प्रवास सुरू करीत नसतो. तर त्यामध्ये पाऊस ज्यावेळेस आपला समजा सप्टेंबरमध्ये उदाहरणार्थ का सप्टेंबरमध्ये पाऊस सुरू झाला, सोळा सप्टेंबर उदाहरणार्थ समजा बावीस सप्टेंबरपासून पाऊस सुरू झाला आणि त्याच्या अगोदर आठ दिवस उघडीप असेल आणि बावीस सप्टेंबरपासून जर पाऊस सुरू झाला तर बावीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबरपर्यंत जर पाऊस पडला तर त्याचा परतीचा प्रवास हा बावीस सप्टेंबरपासून तो तो पाच ऑक्टोबरपर्यंत असतो. म्हणजेच त्याचा प तो मान्सून हा परतीचा प्रवासाकडे निघालेला आहे असं समजायचं असतं. आणि परतीचा प्रवास सुरू करताना शेतकरी मित्रांनो मान्सून पाऊ मान्सूनचा पाऊस असतो एक दिवस किंवा दोन दिवस ह्या प्रकारे मान्सून परतीचा प्रवास सुरू करत नाही. तर मान्सून परतीचा प्रवास सुरू करताना सर्वप्रथम राजस्थानमधून सुरू करतो. राजस्थानमधून सर्वप्रथम सुरू झाल्याच्यानंतर त्याचा परतीचा प्रवास राजस्थान तसेच राज मध्य प्रदेश छत मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड आणि काही दिल्लीचा सुद्धा भाग घेत असतो. म्हणजे त्याच्यानंतर आपला विदर्भाचा भाग, विदर्भाच्या नंतर मराठवाडा या अशा प्रकारे घेतो. मराठवाड्याच्या नंतर पुन्हा पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश, मराठवाडा मराठवाडा झाल्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये घेतो. अशा पद्धतीचा प्रवास त्याचा सुरू असतो. पण गेल्या वर्षीसुद्धा आपण अंदाज दिलेला होता, त्या गेल्या वर्षीसुद्धा अंदाज आपला अचूक निघालेला आहे. गेल्या वर्षीसुद्धा आपण सांगितलं होतं की मराठवाड्यातून तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर ते पाच सप्टेंबर आपल्या सॉरी मराठवाड्यामधून सुद्धा तीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबरच्या दरम्यान मराठवाड्यातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू करेल मान्सून हा गेल्या वर्षी सांगितलेला होता आपण. तुम्ही सुद्धा त्या व्हिडिओ पाहू शकता. आणि ह्या वर्षी सुद्धा मान्सून परतीचा प्रवास हा वेळेतच सुरू करणार शेतकरी बंधूंनो. त्यावेळेस आपले सोयाबीन काढणी आलेली आहे आलेली आहे तर त्यावेळेस शेत आपली सोयाबीन भिजणार का? तर जी ह्यावर्षी पाहिलं तर जूनमध्ये जूनमध्ये अकरा बारा जूनपासूनच शेतकरी बंधूंनी काही सोयाबीन पेरलेली, लवकर पेर झालेली सोया सोयाबीनची, तर त्या शेतकरी शेतकरी बांधवांची सोयाबीन भिजू शकते ज्यांची लवकर पेर झालेली. पण ज्या शेतकरी बांधवांची वीस जूनच्या नंतर पेर झालेली त्यांची सोयाबीन मात्र भिजण्याचा चान्सेस थोडा कमी आहे, कारण त्याच्यामध्ये अर्ली व्हरायटी पण असते आणि उशिरा येणारी सुद्धा व्हरायटी असते. म्हणजे दोन प्रकारच्या व्हरायटी, जी लवकर येणारी व्हरायटी आहे ती मात्र थोडीफार पावसामध्ये येऊ शकते. म्हणजे पाच ऑक्टोंबरपर्यंत पाऊस मराठवाड्यामध्ये सुद्धा राहण्याची शक्यता, म्हणजे पाच ऑक्टोंबरपर्यंत, त्याच्या पुढे पाऊस त्याच्यापर्यंत राहण्याची शक्यता नाही. म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर पंचवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोंबर दरम्यानच मराठवाड्यातून मराठवाड्यातून विदर्भातून हे मान्सून परतीचा प्रवास माघारी जाईल. त्यामध्ये एक जर जर रेष मिडल जर असेल त्याच्यामध्ये तारीख तर तीस सप्टेंबर आहे, म्हणजे तीस सप्टेंबर त्याच्यामध्ये दोन तीन दिवस कमी येतील किंवा दोन तीन दिवस जास्त, या दरम्यानमध्येच मान्सून हा आपला परतीचा प्रवास सुरू करेल. तर त्या कालावधीमध्ये सोयाबीन काढणी सुरू असले शेतकऱ्यांची, बऱ्याच शेत शेतकऱ्यांची सोयाबीन काढणी सुरू झालेली असते शेतकरी बांधवांनो. पण जी लवकर काढणीला आली सोयाबीन आहे मात्र ती मात्र भिजण्याची चान्सेस आहेत, भिजू शकते त्याच्यामध्ये. आणि जी उशिरा जी सोयाबीन पेरणी पेरणी केलेली ती सोया सोयाबीन मात्र भिजण्याची शक्यता नाही जास्त. त्यावेळेस ती काढ काढणीला येईल पण भिजणे शक भिजणार नाही असा अंदाज आहे. म्हणजे पाच ऑक्टोंबरपर्यंतच जास्तीत जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा. आणि विदर्भा विदर्भामध्ये तर लवकर जाईल. विदर्भामध्ये तीस सप्टेंबर ते किंवा दोन ऑक्टोंबरपर्यंतच विदर्भामध्ये पाऊस शेवटचा असेल. आणि मराठवाड्यामध्ये मात्र जास्तीत जास्त पाच ऑक्टोंबरपर्यंत. आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण लगतचे बॉर्डर जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र दहा ऑक्टोंबरपर्यंत कोकणामध्ये सुद्धा पाऊस रेंगाळू शकतो दहा ते बारा ऑक्टोंबरपर्यंत. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सात आठ सात ते आठ ऑक्टोंबरपर्यंत पाऊस राहू शकतो. पश्चिम महाराष्ट्रामधील नगरचा नगरपासून वरचे जिल्हा जिल्हे त्यामध्ये, आणि विदर्भामध्ये मात्र लवकर जाऊ शकतो. हा झाला आपला अंदाज.